सर्वांना नमस्कार. राम सिया की प्रेम कहाणी स्टोरीचे 47 एपिसोड यापूर्वीच अपलोड केलेले आहेत. कृपया ते सगळे एपिसोड ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला भेट द्यावी. आणि सगळ्यांना नम्र विनंती आहे की कृपया कमेंट्स करताना जरा विचार करून कमेंट्स करत चला, कारण हे एपिसोड तुमच्यापर्यंत आणण्यासाठी खूप मेहनत घ्यावी लागते. रामला त्याचा पूर्ण जन्म स्पष्टपणे आता आठवला आणि त्याच्या सगळं सगळं लक्षात आलं. का सिया इतकी हट्टाला पेटली होती, तिला माझ्यात असं काय दिसत होतं, ती का मला मिळवण्यासाठी इतकी उतावळी झाली होती, हे त्याला कळलं. कारण ती तर जन्माजन्माची प्यासी होती रामच्या प्रेमाची. मागच्या वर्षी त्याचं लग्न अचानक मानसीसोबत झालं आणि तिचा अमरवरचा हक्क तिला सोडावा लागला होता. पण आता नाही. आता तिने सगळ्यात अगोदर खूप खूप हट्ट करून त्याच्यासोबत लग्न केलं आणि आता राम धावत पळतच त्याच्या आलिशाकडे म्हणजे सियाकडे आला आणि त्यानं ती झोपलेली असतानाच तिला घट्ट मिठी मारली आणि ती म्हणाली, राम तू इतक्या रात्री कसा आलास? मग आता राम मात्र तिच्या चेहऱ्याकडे भान हरवून एकटक पाहत होता. आज त्याला तिच्यावर खूप प्रेम करू वाटत होतं. किती क्यूट होती ती, त्याची सिया, त्याची अलिशा. मग ती म्हणाली, राम मी तुझ्याशी बोलत आहे, कुठं लक्ष आहे तुझं? राम भानावर आला आणि म्हणाला, सिया तुझ्यासाठी एक सरप्राईज आहे. ती चकित होऊन म्हणाली, सरप्राईज आणि इतक्या रात्री काय आहे? आणि पुन्हा तिचं लाजून थोडीशी हसली आणि पदर पकडून म्हणाली, ए राम, इतक्या रात्री फक्त एकच सरप्राईज असू शकतं, पण ते तू मला देणार नाहीस, मला माहीत आहे, कारण तुला तर वेळ हवा आहे ना. घे, तू हवा तेवढा वेळ घे, मग मी मरून पुन्हा तुझ्यासाठी जन्म घेईन, मग तरी तू मला ते गिफ्ट देशील की नाही, आणि माझा पूर्ण स्वीकार करशील ना पुढच्या जन्मात तरी? तसं रामनं तिच्या तोंडावर हात ठेवला आणि म्हणाला, नाही सिया, असं नको बोलूस, आता मी अजिबात उशीर करणार नाही. जे तुझ्या हक्काचं आहे ते तुला लवकरच मिळेल. तू खूप मोठा त्याग केला आहेस, पण आता नाही. आता वेळ आली आहे मला तुझ्या त्यागाच्या बदल्यात सुखच सुख मिळालं पाहिजे तुला. सिया म्हणाली, राम हे तू काय बोलतोस? मी आणि त्याग शक्य तरी आहे का? मी अजिबात कुठलाही त्याग केलेला नाही आणि मी करूसुद्धा शकत नाही. त्याग करण्यासाठी खूप मोठं विशाल मन लागतं, जे माझ्याकडे नाही. मी तर स्वार्थी आहे, खूप स्वार्थी आहे. राम मनात म्हणाला, सिया ते विशाल हृदय तुझ्याकडे आहे, म्हणजे आता होतं असं म्हणावं लागेल, कारण तेच त्याग करणारं विशाल हृदय आता मानसीच्या आतमध्ये आहे आणि आता त्याग करण्याची पाळी तिची होती. जर समज सिया, तुला कोणी तुझा नवरा मागितला तर काय करशील? आणि सिया हट्टानं म्हणाली, नाही, असं कोणी मागत नसतं कोणाचा नवरा, पण तरीही सांगते, मी काहीही त्याग करू शकते, पण मी तुझा त्याग करू शकत नाही, कधीच नाही. माझा नवरा काय दान म्हणून देण्याची गोष्ट आहे का? इतक्या मुश्किलीनं त्याला मिळवला आणि आता म्हणे कोणी मागितला तर देशील का? चल आता सांग ना काय सरप्राईज आहे? मग राम थोडा गालात हसला तो म्हणाला, टोटली डिफरंट आहे ही मुलगी सिया, अलिशापेक्षा खूप वेगळी आहे. ती प्रत्येक गोष्ट एका पायावर दान करायला तयार असायची आणि ही अजिबात दान करणार नाही म्हणत होती. ती किती संयमी आणि ही पहा किती उथळ आहे. पण दोघीही माझ्याच आहेत. असं म्हणून मग रामनं तिचा हात पकडला आणि तिला म्हणाला, चल बाहेर. तिला तर समजतच नव्हतं की त्याला नक्की तिला काय दाखवायचं आहे. मग बाहेर येऊन पाहिलं तर समर अजूनही तिथेच उभा होता आणि त्याला पाहून सिया खुश झाली आणि म्हणाली, दादा तू म्हणजे तुम्ही दोघांची ओळख झाली तर? समरनं रामकडे पाहिलं आणि म्हणाला, हो आमची ओळख झाली, पण सिया तुम्हा दोघांची ओळख झाली की नाही? आता समरला हे वेगळ्या अर्थानं म्हणायचं होतं की दोघांची पूर्वजन्मीची ओळख झाली की नाही. मग काहीच न समजून सिया म्हणाली, त्याला तर मी आधीपासूनच ओळखते, आता आणखीन काय नवीन ओळख करून घ्यायची? मग राम म्हणाला, समर सर तुम्ही आत येताय ना? समर म्हणाला, नाही अरे मी आता निघतो, दीप्ती वाट बघत असेल. सिया तुला एक गुड न्यूज सांगू? सिया म्हणाली, काय रे? समर म्हणाला, सिया लवकरच तू आत्या होणार आहेस. आणि सियानं तर आता रामच्या हाताला घट्ट पकडलं आणि खूप जोरात ओरडायला लागली. अगदी उड्या मारतच म्हणाली, वाव मी आत्या होणार. दादा तू खूप छान बातमी दिलीस. तुझं आणि वहिनीचं खूप खूप अभिनंदन. वहिनींना सांग मी लवकरच भेटायला येईन त्यांना. समर म्हणाला, हो सांगतो, चल आता निघू मी. असं म्हणून तो गेला. आता राम आणि सिया पुन्हा बेडरूममध्ये आले आणि ती इतकी खुश होती की काही विचारूच नका. राम म्हणाला, सिया इतकी का खुश आहेस ग? सिया म्हणाली, राम मी आत्या होणार आहे, मग खुश तर असणारच ना. राम म्हणाला, तुला लहान मुलं खूप आवडतात का ग? आता सिया त्याला म्हणणार होती हो, पण ती थांबली आणि म्हणाली, तुला सांगून काय फायदा आणि बाळ मागून तरी काय फायदा, तू तर मला तारीख पे तारीखच देणार. राम आता हसला आणि तिला म्हणाला, सिया तुला कसलीच लाज वाटत नाही का गं बोलताना? किती उघड उघड बोलतेस तू. ती म्हणाली, त्यात काय लाजायचं, आपण जेवण करताना कसं सगळं न लाजता मागून घेतो ना जे हवं ते, मग तसंच आपल्या शरीराला काय लागतं, आपल्या मनाला काय लागतं ते सुद्धा मागून घेतलंच पाहिजे ना. असं म्हणत म्हणत ती रामच्या आणखीन जवळ गेली आणि त्याच्या चेहऱ्यावरून पुन्हा मादकपणे एक बोट फिरवलं आणि म्हणाली, राम आपल्या शरीराला जे लागतं ते मागून घेतलं पाहिजे ना. राम आता गालात हसला. त्यानं तिचं बोट पकडलं आणि तिच्या चेहऱ्यावरून एक बोट फिरवत म्हणाला, हो सिया मी कुठे नाही म्हणालो, तुला जे हवंय ते तर मी देणारच, पण.
आणि सिया आता चिडून त्याच्या पायावर पाय मारून म्हणाली, पण मला वेळ हवा. घे तुझा वेळ, हवा तेवढा वेळ घे आणि झोप. असं म्हणून तिने त्याला उशी मारली आणि बेडवर झोपली आणि तोंडात पुटपुटली, अर्धे लाकडं स्मशानात गेल्यावर याला रोमॅन्स करायचा सुचेल. कसला बुद्धू नवरा पडला गळ्यात काय माहीत माझ्या. आता अजिबात जवळ घेणार नाही. ये म्हणालास तरी येणार नाही. आणि राम आता खूप हसला आणि म्हणाला, सिया, कधी कधी म्हणतेस की मी तुझी वाट पाहते आणि आता अशी बोलतेस. मी नक्की काय समजायचं गं तुझं? सिया आता उठली आणि त्याला तिच्या हक्कासाठी भांडत म्हणाली, मी लाख म्हणेन घे वेळ, पण तुला माझ्या मनातलं कळत नाही का? तो म्हणाला, कळतंय गं, पण. आणि आता सिया पुन्हा रडायला लागली आणि म्हणाली, तुझा हा पण आहे ना राम, तो तर मला रामायणातल्या रामासारखा वाटतो. पण प्रतिज्ञा, भीष्म प्रतिज्ञावाला पण. आणि तू असा पण केला आहेस का की या जन्मात माझ्याशी मिलन करायचं नाही? मग घेऊन बस तुझा पण, मी झोपते. असं म्हणून ती पुन्हा पांघरून घेऊन झोपली. आणि राम मनात म्हणाला, सगळं कळतंय सिया, आणि सगळं कळलं आहे मला. आता माझ्या डोक्यात कुठलेच डाऊट नाहीत. तू माझ्या डोक्यातलं मला दिसणाऱ्या त्या मुलीचं जे चित्र काढलं होतं ते चित्र तुझं स्केच होतं आणि ते खरं होतं. आणि तू माझं काढलेलं स्केच तेही खरं होतं, पण मलाच वेड्याला समजलं नाही. पण आता मला सगळं कळलंय सिया, आणि आता आपल्या दोघांमध्ये कोणताच अडथळा नाही. पण थोडं तरी थांबावंच लागेल. असं म्हणून आजची रात्र ती बेडवर आणि तो खालीच झोपले. आणि इकडे पुण्यात सरदेशमुख बंगल्यावर दिवसभर जो प्रकार घडला तो ऐकून सागरसुद्धा शॉक झाला होता. तो म्हणाला, आई, अगं रामचे बिहेवियर ऑफिसमध्ये सुद्धा फारच विचित्र होते. तो सतत काहीतरी ओळखीचं शोधत असल्यासारखा करत होता. मानसी म्हणाली, करणारच ना, त्याला सगळं जुनं आठवत होतं.
सागर म्हणाला, आई, पण आता पुढे काय?
राम जर बाबांचा पुनर्जन्म असेल तर पुढे काय आई? मानसी म्हणाली, पुढे काय? पुढे काहीच नाही. आता ते दोघेही स्वतंत्र आहेत, समर्थ आहेत आणि त्यांनी पूर्ण वेगळं व्यक्तिमत्व धारण केलं आहे. त्या दोघांनी एकमेकांसाठी जन्म घेतला आहे सागर, आणि आता त्याग करण्याची वेळ माझ्यावर आली आहे. तुला सांगते सागर, अलिशा खूप विशाल हृदयाची होती आणि तिचं ते विशाल हृदय माझ्या आतमध्ये आहे आणि मला आता त्या विशाल हृदयाला साजेशी कामगिरी करून त्या दोघांना आशीर्वाद द्यायला हवा. सागर, पण एक काम कर, रितेश आणि अन्वी दोघांना फोन कर, त्यांचीही भेट होऊ दे त्यांच्या बहिणीसोबत. सागर म्हणाला, हो आई, पण आई तुला खरं सांगू का, हे इतकं खरं असेल असं मला कधीच वाटलं नव्हतं गं.
आई, तुझी हरकत नसेल तर आपण त्यांना आपल्याकडे बोलवायचं राहायला? मानसी म्हणाली, नाही सागर, त्यांचा इथे येण्याचा संबंधच येत नाही. आपण त्यांचं कुटुंब होतो, पण कधी? त्यांच्या मागच्या जन्मातले. आता या जन्मातली त्यांची कुटुंब आहेत त्यांच्याकडे. मागच्या जन्मीच्या मोहातून आपण बाहेर आलं पाहिजे. जसं आपल्याला त्यांचा मोह आहे तसाच त्यांच्या कुटुंबियांना आत्तासुद्धा त्यांचा मोह असेलच की. सागर, या मोहातून आपण बाहेर पडायला हवं आता. हे आपल्याला शोभा देत नाही. माणसांनी स्वार्थी असू नये. त्या दोघांच्या या जन्मावर आपला कसलाच अधिकार नाही. सागर, समजलं का तुला? आणि काय म्हणून आपण त्यांच्यावर हक्क दाखवायचा सांग बरं? ते त्यांची कर्तव्य पूर्ण करून पुन्हा एकमेकांप्रती वचनपूर्ती करण्यासाठी एकत्र आलेत. आणि आपल्याला त्यांचा जितका सहवास होता तेवढा आपल्याला मिळाला. आणि आता त्यांना त्यांचं आयुष्य जगू दे. अरे त्याग काय असतो हे त्या अलिशाकडून शिकावं माणसानं. तिनं तिचं प्रेम दान केलं आणि शेवटी तिने तिच्या शरीराचा त्याग करून हृदय दान केलं. मग या जन्मात तिला त्यागाच्या मोबदल्यात किती भरभरून सुख मिळायला हवं सांग बरं? आणि ते तिला मिळतंय तर मिळू दे. माझा अमरवर कसलाच हक्क नसताना अमरने मला खूप काही दिलं. त्यांचं नाव दिलं, घर दिलं, मंगळसूत्र दिलं, कुंकू दिलं आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तू आणि दीप्ती, त्यांची निशाणी, तुम्ही दोघे मला दिलेत त्यांनी. माझी काहीच तक्रार नाही कोणाविषयीच. मी माझं पूर्ण आयुष्य जगले आहे. त्यांनीच त्यांचं आयुष्य अपूर्ण जगलं आहे. ते आता त्यांना पूर्ण लाभू दे, हीच सदिच्छा. सागरने आता तिच्या मांडीवर डोकं ठेवलं आणि थोडा इमोशनल झाला आणि रडून म्हणाला, आई, आई-बाबांची खूप आठवण येते. मानसीचाही गळा थोडा दाटून आला. या मुलांनी तर अमरचा फारच थोडा सहवास अनुभवला होता. काही काळाच्या आतच पितृछत्र त्यांच्या डोक्यावरून नाहीसं झालं होतं. दीप्तीला तर ते आठवत सुद्धा नाहीत. तिने फक्त तिच्या वडिलांना फोटोत पाहिलं. आणि आता मानसीने तिचे डोळे पुसले आणि म्हणाली, सागर, अरे किती छान संधी आली आहे तुला. तू रामला तुझा मित्र बनवू शकतोस. तू आपल्या कंपनीत त्याला चांगली पोस्ट दे. खूप मेहनती आणि प्रामाणिक वाटला तो. त्यानिमित्ताने तुला त्याचा सहवास लाभेल. आणि हे ऐकून सागरला थोडं समाधान वाटलं. मानसी म्हणाली, त्याचं आणि आपलं भेटणं आपल्या नशिबात होतं म्हणून हे सगळे योग जुळून आले, लक्षात ठेव. आता कसलाच विचार करू नकोस बाळा. जन्माला येणाऱ्या प्रत्येक जीवाला हे जीवन संपवून कधी ना कधी हे जग सोडून जावंच लागतं. आणि पुन्हा या संसाराच्या पसाऱ्यात कुठेतरी जन्म घ्यायचाच आहे. मग इतकं काय वाईट वाटून घ्यायचं? चल झोप आता. मग सागर गेला आणि आज इतक्या वर्षातून मानसीसुद्धा शांत झोपली, कारण तिच्या मनातलं गिल्ट संपलं होतं. आणि आता इकडे सकाळ झाली. सिया बाथरूममधून अंघोळ करून आली. तिने त्याचे केस धुतले होते आणि आता तसाच टॉवेल लावून आली.
राम झोपलेला आहे हे बघून आता ती कपडे चढवत होती. मग ती हळूच रामकडे बघत होती तर राम गाढ झोपेत होता. त्यालाही इतक्या वर्षातून आज पहिल्यांदा छान झोप लागली होती. त्याच्यासमोर सगळं चित्र स्पष्ट झालं होतं. मग सियानं तिच्या केसांचा टॉवेल सोडला. ओले केस थोडेसे झटकले. पुन्हा टॉवेल तिथेच खुर्चीवर ठेवला.
आता ओल्या.
ओल्या केसांचं पाणी रामच्या तोंडावर आलं आणि त्याची झोप मोड झाली. त्याने हळूच त्याचे डोळे उघडले तर समोर त्या छोट्या टॉवेलमधली सिया होती. मग तिनं पुन्हा रामकडे पाहिलं तसं रामनं त्याचे डोळे पुन्हा झाकून घेतले. तिने पाहिलं तर तो पुन्हा झोपला होता, पूर्णपणे गाढपणे, आणि ती कपडे घालण्यात मग्न होती. तिने हळूवार ब्लाऊज घातला. रामनं पुन्हा हळूच एक डोळा उघडला. तिची गोरी गोरी कमनीय तुकतुकीत त्वचा पाहून रामच्या काळजात गोड कळ उठायला लागली. आता तिनं हळूच टॉवेल सोडला आणि तिच्या मांडीच्या वरचा भागाचं रामला दर्शन झालं. पण त्याला थोडं लाजल्यासारखं झालं. त्यानं डोळे मिटून घेतला. आता सिया तिच्या ब्लाऊजचे हुक लावत होती. तिचे भिजलेले ओले केस तिच्या चेहऱ्यावर आले होते. साडीचा पदर तिनं हातावर टाकला होता. ओ my God, कसली सुंदर दिसत होती ती. आत्ता तिला जाऊन घट्ट मिठी मारावी असं त्याला वाटत होतं. मग सियानं ब्लाऊजचे हुक लावले आणि आता ती बॅक साईडची नाडी बांधायला लागली, पण तिला जमत नव्हतं. ती पुन्हा खूप प्रयत्न करत होती आणि अचानक राम तिच्या पाठीमागे आला. त्यानं तिचे हात पकडले. आरशात पाहिलं तर तो तिच्या पाठीमागे उभा होता आणि आरशातूनच तिचं ते भिजलेलं मोहक रूप पाहत होता. नुकतीच चंद्रमण्यातून स्नान करून आलेल्या अप्सरासारखी सुंदर दिसत होती सिया. मग तिने लाजूनच तिचे हात खाली घेतले आणि आरशातून त्याच्याकडे लाजून बघत होती आणि तोही त्याची नजर आरशातील सियावर स्थिर ठेवून तिच्याकडे बघत होता. मग त्यानं तिची नाडी बांधली आणि तिला वाटलं पिक्चरमधला हिरोसारखा तो तिच्या उघड्या गोऱ्या पाठीवर किस करेल, पण नाही. राम पाठीमागे वळला आणि अचानक त्याला पुन्हा चक्कर आली. तसे सिया खूप घाबरली. राम, राम, काय झालं राम, असं म्हणून ती ओरडू लागली. तिने त्याला पाणी दिलं आणि राम शुद्धीत आला आणि तिला म्हणाला, तू कोण आहेस? ती म्हणाली, राम, मी सिया, तुझी बायको. राम म्हणाला, तू सिया आहेस तर आलिशा कुठं आहे? सिया म्हणाली, राम, कोण आलिशा? राम म्हणाला, तीच ती जी मला काल पुण्यात भेटली, जी माझ्या स्वप्नात येते. आणि हे ऐकून धक्का बसल्यासारखी सिया गप्प बसली आणि म्हणाली, म्हणजे शेवटी ती त्याला भेटली, मग मला त्याच्या आयुष्यातून जावं लागेल की काय? राम म्हणाला, सिया, मला अलिशा भेटली आहे आणि तू मला म्हणाली होतीस की माझ्या स्वप्नात येणारी मुलगी मला भेटली की तू जाशील माझ्या आयुष्यातून, तुला आता माझ्या आयुष्यातून जावं लागेल.
आता सियाचे डोळे पाण्यानं भरले. काय बोलावं तिला सुचेना. थोडा वेळ असाच शांततेत गेला. ती म्हणाली, राम, ती खरंच तुला भेटली का? राम म्हणाला, हो, मला ती भेटली आणि तिचं माझं बोलणंसुद्धा झालं आणि ती आणि मी आता एकत्र राहणार आहोत. सिया म्हणाली, राम, मग माझं कसं होणार? राम म्हणाला, याचा विचार तू आधी करायला हवा होतास. मी तुला म्हणालो होतो माझ्यासोबत लग्न करू नकोस, पण तरीही तू केलंस आणि आता तू तुझ्या शब्दापासून मागे हटू शकत नाहीस. मग पुन्हा सिया गप्प बसली. मग राम तिला म्हणाला, सिया, मला सांग, तू माझ्यासाठी काय करू शकते? सिया म्हणाली, काहीही करू शकते राम मी तुझ्यासाठी. राम म्हणाला, तू माझ्यासाठी जीव देऊ शकतेस का? आणि एका क्षणाचाही विलंब न लावता सिया म्हणाली, हो, मी तुझ्यासाठी जीव देऊ शकते. राम म्हणाला, मग ठीक आहे, जा टेरेसवर आणि मार उडी. सियानं आता तिथंच टॉवेल फेकला आणि टेरेसवर पळाली. आणि बाप रे, ही वेडी खरंच गेली की काय असं म्हणून रामसुद्धा तिच्या मागे पळाला. आता सिया टेरेसचा दरवाजा उघडून कठड्यावर चढणार इतक्यात रामनं तिला पकडलं आणि मागे घेतलं आणि तिला घट्ट मिठी मारत म्हणाला, वेडी कुठली, मी म्हणालो आणि तू लगेच जीव द्यायला आलीस. ती रडून म्हणाली, मग आता काय करू? तू जाशील ना तुझ्या त्या पुणेवालीकडे? आणि राम हसून म्हणाला, माझी पुणेवालीसुद्धा तूच, मुंबईवालीसुद्धा तूच आणि कोल्हापूरवालीसुद्धा तूच. सिया काही न समजून म्हणाली, म्हणजे राम, तुझ्या आयुष्यात तीन तीन मुली आहेत का? राम हसला आणि म्हणाला, नाही, फक्त तू. असं म्हणून त्यानं अचानक तिच्या तोंडात तोंड घातलं आणि तिला खूप खूप डीप किस करायला लागला. आणि त्याचं हे लग्न झाल्यापासूनचं पहिलं चुंबन होतं. सियाला तर आता काय करावं ते समजत नव्हतं. तीही त्याच्यासोबत काही क्षण वाहवत गेली आणि त्याला किस केला. आणि तिनं अचानक डोळे उघडले तर समोरच्या टेरेसवर त्यांना कोणीतरी पाहत आहे असं तिला दिसलं. आणि सिया लाजून हसूनच रामला दूर ढकलून रूममध्ये पळाली. रामसुद्धा थांब सिया असं म्हणून तिच्या मागे पळाला. आणि आता ती रूममध्ये आली तसं तिने स्वतःला खूप लाजून बेडवर झोपून दिलं आणि पालथी झोपली. आणि आता राम तिच्या मागे रूममध्ये पळत आला. त्यानं पाहिलं तर ती पालथी झोपली होती आणि तिची साडी गुडघ्यापर्यंत वर गेली होती. आणि तिची ती सेक्सी अदा पाहून तो खूप घायाळ झाला. आणि रामनं आता बेडरूमचा डोर लॉक केला. तो तसाच तिच्या मागे आला आणि तिच्या शेजारी झोपला आणि त्यानं हळूच तिच्या ब्लाऊजची नाडी सोडली. तसं सियानं ओळखलं की आज तिची स्वप्न पूर्ण होणार आहेत आणि म्हणून तिनं लाजून डोळे मिटून घेतले.